नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय नक्की बघा आणि तुम्ही देखील आजमावून पहा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. श्रावण सोमवारी संध्याकाळी लावा लवंग, कापूर आणि बघा पैशाचा ओघ कसा वाढतो. फक्त संध्याकाळी करा हा एक उपाय, दारिद्र्य नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक अद्भुतपूर्व आणि अत्यंत शुभ अशी सिरीजची सुरुवात करतोय, 30 दिवस 30 उपाय. या संपूर्ण सिरीजमध्ये मी तुमच्यासाठी दररोज एक असा उपाय घेऊन येणार आहे जो तुमच्या घरातील नकारात्मकतेला दूर करेल, पैसा, आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी तुमच्याकडे ओढून आणेल. मित्रांनो, आजचा हा पहिला उपाय आहे आणि श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच आज संध्याकाळी, सोमवारी संध्याकाळी करण्यास योग्य असा उपाय. हा उपाय कधी करायचा तर संध्याकाळी सूर्यास्तानंतर, जेव्हा दिवसाची तिन्ही सांज सुरू होते. हा उपाय कुठे करायचा? घराच्या मुख्य दरवाजाजवळ, उंबरठ्यावर. आणि काय लागेल यासाठी तर फक्त दोन गोष्टी, त्या म्हणजे कापूर आणि लवंग. आता हा उपाय इतका प्रभावी का आहे? शास्त्रानुसार आणि वास्तूनुसार मानले जाते की संध्याकाळच्या वेळेस घरात नकारात्मक ऊर्जा सर्वात जास्त सक्रिय होते आणि याच वेळी घराबाहेरची अपवित्र शक्ती, तामसी ऊर्जा घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करते. म्हणूनच संध्याकाळी दिवा लावणे, धूप, गंध जाळणे ही परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. पण श्रावण सोमवारी लवंग आणि कापूर जाळल्याने केवळ सुगंधच नाही तर दैवी ऊर्जा सक्रिय होते. घरातील दारिद्र्य, आजारपण, वादविवाद, मानसिक तणाव हे सर्व दूर होण्यास मदत होते. लवंग आणि कापूर या दोन गोष्टींचं रहस्य काय? लवंग ही एक अग्नितत्वयुक्त औषधी आहे. ती जळताना वातावरणातील बॅक्टेरिया, विषारी कण, हानिकारक कंपनं नष्ट करते. वास्तुशास्त्रात मानले जाते की लवंग जाळल्याने घरात गूढ आणि शुद्ध ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरात श्रीसूक्त, लक्ष्मी मंत्र किंवा रामरक्षा वाचताना लाभ वाढतो. दुसरी गोष्ट म्हणजे कापूर. कापूर म्हणजे शुद्धता आणि सात्विकतेचं प्रतीक. पुराणांमध्ये सांगितलं गेलं की कापूर जाळल्यावर त्याचा धूर आणि सुवास देवतांना आवडतो. त्यामुळे घरात देवतांचं अस्तित्व वाढतं, तर नकारात्मक शक्ती दूर पळतात. हा उपाय कसा करायचा? संध्याकाळी सूर्य मावळल्यावर घराची साफसफाई करून दाराजवळ झाडून घ्या. एका कुंकवाच्या ताटलीत किंवा पाण्याच्या तांब्यात एक छोटी थाळी ठेवा.
त्या थाळीत 3 लवंगा ठेवा, त्यावर थोडा कापूर ठेवा. देवाचे नामस्मरण करत तो कापूर पेटवा. तिन्ही सांजेला म्हणजे अंधार सुरू होईपर्यंत होण्याच्या दरम्यान त्याचा धूर उंबरठ्यावर पसरवा. शक्य असल्यास घरात सर्वत्र तो धूर हलकासा फिरवा. शेवटी देवासमोर एक नम्र प्रार्थना करा, हे लक्ष्मी माता, हे नारायणा, हे अग्निदेवा, आमच्या घरात नकारात्मकता दूर करा आणि धन, समृद्धी, सुख, शांतता यांचे आगमन होऊ द्या. आता या संदर्भात पुराणांमधील काही संदर्भ आहेत. गरुड पुराण, वास्तुशास्त्र आणि पराशर संहिता यामध्ये सांगितलं गेलं आहे की ज्या घरात संध्याकाळी कापूर जाळला जातो त्या घरात दुष्ट आत्मा, प्रेतयोनी, वादळवाऱ्याची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. लवंग हे लक्ष्मीचं आवडतं द्रव्य मानलं जातं, म्हणूनच या दोन्ही गोष्टींचा संध्याकाळी एकत्रित उपयोग केल्यास ते घर लक्ष्मीच्या कृपेला पात्र ठरतं. कसा वाढतो पैशांचा ओघ हा उपाय केल्यावर? तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नियमित करत राहिलात तर तुम्हाला अचानक पैसे मिळण्याच्या संधी मिळू लागतात, अडकलेले पैसे परत मिळू लागतात, नोकरी व्यवसायात प्रगती होऊ लागते, तसेच घरातील पैसा साचू लागतो आणि घरातील अनावश्यक खर्चांवर नियंत्रण येते. मानसिक शांततेवर काय परिणाम होतो? तर मित्रांनो, घरात सायंकाळी जो सुगंध दरवळतो तो मन आणि मेंदूवर शांतता निर्माण करतो. त्यामुळे वादविवाद कमी होतात, घरातील सदस्यांचे विचार शुद्ध होतात आणि सकारात्मकता वाढू लागते. श्रावण सोमवारी याचं महत्त्व का अधिक आहे? म्हणजे फक्त श्रावण सोमवारीच याचं महत्त्व अधिक का आहे? तर श्रावण महिना म्हणजेच दैवी कृपेसाठी सर्वश्रेष्ठ महिना. या महिन्यात देव अत्यंत लवकर प्रसन्न होतात. सोमवार हा शिवजी आणि चंद्रदेवाचा वार आहे आणि चंद्र म्हणजेच मन आणि भावनांचं केंद्र. जर मन आणि वातावरण स्वच्छ ठेवायचं असेल तर या उपायाला श्रावण सोमवारी सुरुवात करणं हे फारच फलदायी ठरतं. हा उपाय अगदी सोपा आहे, पण त्याचा प्रभाव अमूल्य आहे. तुमचं घर स्वच्छ ठेवा, मन शुद्ध ठेवा आणि संध्याकाळी लवंग व कापूर न विसरता जाळा. फक्त एक आठवडा करून पहा, फरक स्वतः जाणवाल. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर लगेच लाईक करा, आपल्या आईवडील, भावंड, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अजून असेच पुढचे 29 उपाय बघण्यासाठी, 29 दिवस हा उपाय बघण्यासाठी चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपण पाहणार आहोत, म्हणूनच भेटू उद्याच्या नवीन उपायासाठी 30 दिवस 30 उपाय या सिरीजच्या दुसऱ्या भागात. धन्यवाद. शुभ संध्या, लक्ष्मीमय संध्या. श्री स्वामी समर्थ.